कारण नाटक म्हटलं तरी तीन तासाच्या नाटकांसाठी तुम्ही जवळजवळ पुण्याला जाता तेव्हा आठ तासाचा प्रवास करता.
भाग्य दिले तू मला ज्या सेटवर शूट झालंय तिथेच ही मालिका आहे.
हो. तसे ते खूप गंभीर प्रकृतीचे व्यक्ती आहेत. व्यक्ती एपिसोड आवडला आणि याच्याबद्दल मला खरंच खूप खूप समाधान वाटतंय अशोक. आज आत्ता एव्हरीबडी जेन्युनली लाईक that. देतो आम्ही तुला सुट्टी. <laughs>
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कलर्स मराठी वाहिनी आजपासून आपल्या भेटीला एक नवी मालिका घेऊन आली आहे आणि मला वाटतं आपण या मालिकेची खूप जास्त वाट पाहत होतो, कारण अशोक मामा त्या मालिकेत आहे आणि मालिकेचं नावही अशोक मामा आहेत आणि माझ्यासोबत आहेत निवेदिता ताई. खूप खूप स्वागत आहे. कशा आहात आणि किती उत्साहित आहात आजच्या दिवसासाठी?
अरे हो हो, खूपच उत्साहात आहे आणि मी खूप मजेत आणि हा एपिसोड सगळ्यांना इतक्या मनापासून आवडला त्याबद्दल मला खरंच खूप समाधान वाटतंय.
नक्कीच. पण कसं जोडून आलंय पुन्हा एकदा इतक्या वर्षांनी अशोक सरांना टेलिव्हिजन?
टेलिव्हिजन करणं, हो, जरा एक तर लिमिटेड एपिसोडची सिरीज आहे, आपण एक वर्षच करणार आहोत, त्याच्यामुळे प्रॉबेबली त्यांनी हो म्हटलंही आहे.
हो,
आणि जरा एक परत एक वेगळं माध्यम म्हणजे नाटक, सिनेमा ते करतातच आहेत, तर खूप दिवसांनी एकदा थोडं करूया टेलिव्हिजन या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बेसिकली त्यांनी हो म्हटलेलं आहे.
पण आपण काय म्हणू ते एव्हरग्रीन आहात म्हणजे तुम्ही दोघंही, पण तरी वयानुसार थोडं थकायला होतं आणि माल चित्रपट नाटक हे थोडं काळ शूट असतं, पण मालिकेचं शूट हे खूप तास असतं. एक बायको म्हणून किती खंबीरपणे आता उभी राहायची जबाबदारी आली आहे.
नाही, असं मी म्हणणार नाही सगळंच त्रासाचं आहे, कारण नाटक म्हटलं तरी तीन तासाच्या नाटकांसाठी तुम्ही जवळजवळ पुण्याला जाता तेव्हा आठ तासाचा प्रवास करता, ते पण सोपं नाहीच आहे. उलट मालिकेमध्ये तुम्ही दोन सीनच्या मध्ये बसू शकता, पण जेव्हा तुम्ही थिएटर करत असता तेव्हा कल्याण, डोंबिवली, पुणे, नाशिक सगळं महाराष्ट्र तुम्ही पिंजून काढता, फिरत असता, तर तिन्ही माध्यमं कठीण आहेत. त्याच्यामुळे त्यांना काम करायची इतकी आवड आहे ना, त्यांना सतत काम करत राहणं हाच त्यांचा छंद आहे. त्याच्यामुळे आम्ही यावेळेला जरा मालिका हा एक भाग करून बघूया परत म्हणून म्हटलं.
आणि भाग्य दिले तू मला ज्या सेटवर शूट झालंय तिथेच ही मालिका आहे, म्हणजे आधी तुम्ही गेला त्या सेटवर.
हो. हो. आता तिथे तेच ते आहे, तिथेच परत ते उभे राहिलेले आहेत मालिका करायला, त्याच्यामुळे it's a lucky set, so let's hope it will work very well.
नक्की. आणि आता आपण एपिसोड पाहिला, पहिला एपिसोड होता खूप कमाल, म्हणजे पहिल्याच एपिसोडमध्ये सरांनी आपल्याला खूप हसवलंय आणि किंचितचं डोळ्यात पाणीही आणलंय. तुम्हाला कसं वाटलं?
नाही, खरंच तीच आमची इच्छा आहे आणि तीच आमची अपेक्षा आहे की थोडंसं प्रबोधन, थोडंसं हसणं, थोडंसं नमी डोळ्यामध्ये येणं, ह्या सगळ्या गोष्टींनी ते एकत्रित आलं पाहिजे म्हणून.
येस. आणि मला वाटतं फार कमी कलाकार असतात जे विनोदही कमाल करतात आणि रडवतातही प्रेक्षकांना लगेच, त्यातले ते आहेत. तुम्हाला कुठला पार्ट आवडतो त्यांचा?
नाही, मला दोन्ही पार्ट, ते करतात तो अभिनय तो कुठल्याही प्रकारचा ते करू शकतात आणि म्हणूनच ते मला वाटतं ग्रेट आणि अजूनही आपल्याला त्यांना बघावंसं वाटतं आणि त्यांच्या अभिनयाबद्दल आपल्याला एवढं आकर्षण वाटतं.
आणि टायमिंग त्यांचा म्हणजे आप-, आम्ही तर त्याविषयी बोलूच नाही, पण घरातही असाच टायमिंग.
हो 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 नाही नाही, तसे ते खूप गंभीर प्रकृतीचे व्यक्ती आहेत, व्यक्ती म्हणून सेन्स ऑफ ह्युमर जबरदस्त आहेच, त्याबद्दल प्रश्नच नाही.
नक्कीच. आम्ही खूप उत्सुक आहोत या मालिकेसाठी पुन्हा पाहण्यासाठी. आपण बोलवूया का दोनच मिनटं मामांना? तुम्ही बोलवा ना.
दोनच मिनिट.
काय दोन मिनटं आणि एक मिनटं
दोनच मिनटं प्लीज. खूप अ, कौतुक केलंय मॅडमनी तुमचं.
मग
नाही, पण सगळ्यांना मनापासून एपिसोड आवडला आणि याच्याबद्दल मला खरंच खूप खूप समाधान वाटतंय अशोक.
तुम्ही काय
आज आत्ता everybody genuinely like the episode.
मग हरकत नाही.
पण तुम्हाला कसं वाटलं म्हणजे?
नाही, मला चांगला, कारण मी केल्यानंतर काय होतं, त्याचा त्याचा इफेक्ट माझ्यापेक्षा मा मी सांगण्यापेक्षा लोकांनी सांगितलं जास्ती आवडतो. कारण मी केलं असतं तर मी केलेलं असतं ते, पण त्याचा इफेक्ट हा लोकांवर होत असतो ना, तो लोकांनी सांगितलेला बरं ना. मला नेहमी कधी असतं, आपल्याला केलं आपल्याला नेहमीच कधी आवडत नसतं. <laughs>
पण मी बाकी सगळ्या कलाकारांशी बोलले ना, ते म्हणाले की तुम्ही त्यांना दडपण येऊ देत नाही, खेळीमेळीचं वातावरण ठेवता. तुम्ही काय सांगाल म्हणजे?
तेच तर मुख्य आहे ना, म्हणून तर इतके सगळे आर्टिस्ट फ्री दिसतात.
हा, नाहीतर ते कठीण एकदम त्यांच्यावरती ते दडपण येऊ शकतं.
दडपण आलं की मग त्यांच्याकडून थोडंसं असं दबल्यासारखं होतं ना, ते हो होतं होतं का नाही.
ते कधीच ते येऊ देत नाहीत हे मात्र.
म्हणून मी आल्यापासून सुरुवातीपासूनच मी हे ठेवतो तसं.
येस मामा, जास्त वेळ घेत नाही. तुमचा शेवटचा प्रश्न. एक वर्ष ही मालिका शूट करायची आहे, दहा दहा तास शूटिंग चालणार आहे.
नाही, ते नाही करत हं, दहा दहा तास शूटिंग. आम्ही नाही त्यांना करून दे.
आठ तास
आठ तास, येस.
आठ तास.
आणि आठवड्यात दोन दिवस सुट्टी.
आणि हा डायलॉग गाजणार?
अजून मिळालेली नाही पण सुट्टी.
ए देतो आम्ही तुला सुट्टी.
तर मग
<laughs>
एक काय तयारी केली आहे मनाची की आपल्याला इतकं तास एक वर्ष शूट करायचं?
काय कर तयारी म्हणजे वेगळीच अशी काय नाही, आपल्याला करायची हीच तयारी आणि काय नाही, आपल्याला करायचं आहे.
त्यांचं काय ना, त्यांनी एकदा ठरवलं ना मला ही गोष्ट करायची, मग ती काळ्या दगडावरची रेघ असते, मग तो त्याच्यापासून एवढे पण ढळत नाही.
नक्कीच. आणि मालिका पाहताना शेवट शेवटपर्यंत आम्हीच म्हणायला सुरुवात केली होती, शिस्त म्हणजे शिस्त हे गाजणार आहे ना?
शिस्त म्हणजे शिस्त. Yes.
Yes, नक्कीच. तर खूप उत्सुक आहोत आम्ही तुम्हाला पाहण्यासाठी.
<laughs>
खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you, thank you.